श्री बालाजी मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा मंगळवार दिनांक 23/4/2024 ते 26/4/2024. स्वागतोत्सुक बालाजी सोशल फौंडेशन, संस्थापक अध्यक्ष कैलास सुरेश मुदलियार. कार्यक्रमाची रूपरेषा: मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता गणपती पूजन, पुण्याहवाचन, दीपपूजन, आचार्यादी ऋत्विक वर्णन, भूमिपूजन, अंकुरारोपण, दशधान्य पूजन, आरती व प्रसाद. बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 8 ते 11 पंचांग कर्म, अग्निमंथन, श्री बालाजी क्षेत्र मिलन, देवता अधिवास आदी पूजाविधी, नैवेद्य व आरती. सायंकाळी 5 वाजता संत महंतांच्या उपस्थितीत शोभायात्रा, श्री तिरुपती बालाजी मूर्ती ग्राम प्रदक्षिणा. सायंकाळी 7 वाजता कलश पूजन, सर्व देवता होम, आरती व नैवेद्य, मूर्ती शय्या निवास. गुरुवार दिनांक 25/4/2024 रोजी सकाळी 8 वाजता अग्निपूजन, कलश पूजन, विशेष सर्व देवता होम. सकाळी 10:30 वाजता यंत्र रत्न मूर्ती स्थापना. सायंकाळी 5 वाजता सर्व देवता अभिषेक, सायंपूजन, आरती व नैवेद्य. शुक्रवार दिनांक 26/4/2024 रोजी सकाळी 7:30 वाजता गणेश पूजन, सर्व देवता होम. सकाळी 10:30 वाजता हरिभक्त पारायण परमपूज्य गुरुवर्य संत श्री प्रसाद महाराज अमळनेरकर यांच्या हस्ते कलश स्थापना. तदनंतर श्री तिरुपती बालाजी मूर्ती प्राण प्रतिष्ठा, दर्शन व पूजन. सायंकाळी 5 ते 7 श्री तिरुपती बालाजी कल्याणोत्सवम, आशीर्वचनम, नैवेद्यम, आरती. सायंकाळी 7 वाजता आतिषबाजी, महाआरती, महाप्रसाद. ठिकाण श्री बालाजी देवस्थान, शिकरेवाडी मैदान, गंधर्व नगरी, नाशिक रोड, नाशिक. स्वागतोत्सुक कैलास सुरेश मुदलियार, संस्थापक अध्यक्ष, बालाजी सोशल फाउंडेशन, नाशिक.